कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची एकोणीसशे अठरा पासून असलेली परंपरा आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही, खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी सत्तावन्न एकाहत्तर आणि सत्त्याण्णव सदुसष्ट सोळा एक्केचाळीस एकसष्ट.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.
निर्जला एकादशी निमित्त परंपरेनं विविध धार्मिक कार्यक्रमातून मंदिरात एकादशी भक्तिमय उत्साहात साजरी करण्यात आली. तीर्थक्षेत्र आळंदीमध्ये नेहमी हजारो भाविकांची श्रींचे दर्शनास होणारी गर्दी यावेळी वाढलेली पाहण्यास मिळाली. मंदिरात लक्षवेधी पुष्प सजावट करण्यात आली होती. श्रींचे वैभवी थेट दर्शन व्यवस्था आळंदी संस्थाननं सोशल मीडियाच्या माध्यमातून केले. आळंदी मंदिरात एकादशी निमित्त श्रींच्या वैभवी गाभाऱ्यात लक्षवेधी पुष्प सजावट करण्यात आली होती. यानिमित्त मंदिरात हरिपाठ, कीर्तन सेवा, हरिजागर सेवा होत असल्याचं व्यवस्थापक माऊली वीर यांनी सांगितले. मंदिरात परंपरेनं धार्मिक उपचार, श्रींची पूजा, आरती, फराळाचा महानैवेद्य असे धार्मिक कार्यक्रम झाले. मंदिराबाहेर तसेच इंद्रायणी नदी घाटावर भाविकांची गर्दी होती. अनेक भाविकांनी इंद्रायणी नदी घाटावर इंद्रायणी नदीत स्नान करून येथील तीर्थक्षेत्राचे स्थान महात्म्य जोपासले. भाविकांनी इंद्रायणीच्या पाण्यानं आचमन करत दर्शनास गर्दी केली. वारकरी भाविकांनी महाद्वारातून श्रींचे मुखदर्शन घेत नगर प्रदक्षिणा करत स्थान महात्म्य जोपासले. आळंदीमध्ये नगर प्रदक्षिणा मार्ग आणि महाद्वारात मात्र थेट रस्त्यावर वाहने लावल्यानं रहदारीला अडथळा झाला. नगर प्रदक्षिणा मार्गावर काही ठिकाणी दुतर्फा वाहने लावली गेल्यानं दुतर्फा आलेल्या वाहनांना मार्ग काढण्यास वेळ लागला. त्यामुळे प्रदक्षिणा मार्गावर वाहतुकीची कोंडी झाली. वाहतूक सुरळीत करण्यासाठी आळंदी दिघी वाहतूक पोलीस विभागानं दक्षता घेत बेशिस्त वाहन चालकांवर कारवाई केली. बेशिस्त वाहन चालकांमुळे वाहतुकीला अडथळा झाला. मात्र पोलीस प्रशासनानं तात्काळ वाहतूक सुरळीत करून रहदारीत गैरसोय होणार नाही याची दक्षता घेत परिश्रम घेतले. सावधान हिंदुस्तान न्यूजसाठी प्रतिनिधी अर्जुन मेदनकर, आळंदी.
Savdhan Hindusthan news.